अ, मावशी कुठे गेले हे?
हे रात्री गेले, त्याचा भाऊ आलता ते.
मला काही सांगितलं नाही, काही नाही. फोन मी लावले, फोन लागा ना, काही नाही.
रात्रीच गेले, त्याचे भाऊ आलते तर रात्री गेले.
कुठे कुठं का नाही गावाला गेले माहिती आहे तुम्हाला?
नाही, गावाला माहित नाही गेले, पण रात्री गेले.
दुकानदार ते गायकवाड अ, इकडेच राहतात का हो?
कोणते गायकवाड?
काय नाव माहित नाही गडी, पाहतो इकडंच. काय रे, इथं गायकवाड राहत होते ना?
रात्रीतल्या आता ते कोण गेले तर.
कधी?
बरेच दिवस झाले. खेळ आपला जाऊ दे.
आजी ते कुठं गेले माहिती तुम्हाला? हा हा, कुणा कुणाला इकले?
घरी काय म्हणत होते. ती काय माहित नाही कोणाला ऐकले ते.
तुम्हाला माहित नाही कुणाला इकले तर?
नाही नाही.
गेलं राव हे ना. अहो मला फोन नाही, काय नाही. मी त्या दिवशी मावशीला विचारलं.
काय त्रास होत आहे?
थोडं थकल्यासारखं होत आहे
हम्म.
आणि चक्कर यायली.
बाकी काय मळमळ उलटी संडास काय?
नाही फिरायला तर
जेवण कधी केलं होतं?
काल केलं.
तब्येतीकडे लक्ष द्या, काळजी घ्या. जेवण वेळेवर करा, त्यामुळे चक्कर वगैरे येईल. तोपर्यंत इंजेक्शन देतो, त्याने कमी होईल त्रास. हम्म.
नशा तुझ्या प्रेमाची इतकी चढली आहे. येऊन पहा रोहिणी, माझ्या कोमल मनाची अवस्था काय घडली आहे.
अरे हे तर चांगलं होतं ना. अच्छा, असं अवस्था अशी कशी काय झाली? कशामुळे एवढं बिघडलंय?
सर तुला सांगतो काय ते. ती आपल्या गावची पारू नाही होय.
हा हा हा.
त्या पारूच्या पोरीच्या पायी येड झालंय, दारू पिले, गांजा वाढायला लागले, कुठं बी पडायला लागले. ते काय माणसात राहिले काय? हे येड झालंय प्रेमापायी त्या पोरीच्या.
माझी भेट घालून द्या तुम्ही दोघ जण. मी नाही जगू शकत तिच्याशिवाय. माझी भेट घालून द्या हो.
अरे चल रमेश, ह्याच्या कुठं नादी लागायचं आपल्याला? हे येड झालंय, आपल्याला येड करीन. हा, आपण आपले काम धंदे बघ.
जर नसलं ना तर निभवायचं तर कशाला आली होती जवळ तू? जायचं होतं दूर तर का खेळ खेळलीस माझ्या जीवनाशी? रोहिणी, कसा जगू ग मी तुझ्या विना?
खूप छळलं ग तू, तुझ्या प्रेमानं मला खूप छळलं. कसा जगू ग मी तुझ्या विना? नाही जगणं सहन होत. तुझ्या प्रेमाच्या नशेपुढे ह्या बाटलीची बी नशा काही नाही. कोणतीच नशा नाही चालली रोहिणी. तू असा माझ्या जीवनाशी खेळ खेळायचा नव्हता. चाललो ग रोहिणी, नाही जगणं होत आता.
का असं जीवनाला संपवताय? हे जीवन एवढं लाख मोलायचंय, याला संपवायचा अधिकार कोणालाच नाहीये. हे जीवन देवानं दिलंय तर तोच ठरवणार कोणी संपवायचं ते. तुम्ही नाही ठरवणार संपवायचं.
मी जगून काय करू?
लोक का जगतात?
लोकांच्या जीवनाला अर्थ असतो जगून.
सगळ्याच्या जीवनाला अर्थ असतो.
माझ्या जगण्याला काय अर्थ राहिलाय? मी काय करू जगून?
तुमच्या जीवनाला अर्थ नाही असं कोण म्हंटल? आहे तुमच्या जीवनाला अर्थ. मी आणीन अर्थ.
म्हणजे मी नाही समजलो.
आजपासून मी तुमच्या सुख दुःखाची भागीदारी होण्याचं ठरवलंय मी.
काय
हो,
म्हणजे?
मला द्या प्रेम तुम्ही. रोहिणीची उणीव मी भरून काढील.
पण
आता पण बिन काही नाही, द्या ना मला साथ. साऱ्या गावाला माहितीये तुम्ही तिच्यावर किती जीव ओवाळून टाकत होता.
पण मी तिला विसरू शकत नाही ना.
मला रोहिणी समजा. हे खरंय, तुम्ही तिच्यावर खूप प्रेम केले. तिला विसरणं तुम्हाला खूप अवघड जाईल, पण मी ते शक्य करून दाखवेल. जो माणूस इतका जीव लावतो त्याला सोडून ती गेलीये तर ही तुमची नाही, तिची बदनसीबी आहे.
माझ्या कोमल हृदयास आणखी जखमी करू नका. हात हातात घेतलाय तो अर्ध्यावर सोडू नका.
हात हातात घेतलाय ते दोघांचंही जीवन सावराय. खऱ्या प्रेमवीराला खरं प्रेम देऊन जीवन जगण्याचा अर्थ शिकवाया.